मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला साथ सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे शिरंबे या मैदानामध्ये, जुन्यातलं पारंपरिक मैदान आहे. तर आज पाहूया कोणकोणते बैल आलेले आहेत आणि कोणकोणते पैरे आहेत. काय नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय भैया?
भाकरवाडी.
भाकरवाडी. आज कोणता बैल आणलाय?
आज बाबा आणलाय.
रुबाब, भाकरवाडीकरांचा रुबाब. आज पायऱ्याचं नियोजन कोणासोबत केलंय?
वाडी चरणाचा राजा आहे आज.
हा, वाडी चरणचा राजा.
वाडी चरणाचा राजा.
चालतंय, शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा कुठून आलाय?
संभाजीनगर.
संभाजीनगर. मला आज लय लांबून आलाय.
हो.
आज कोणता बैल आणला?
लक्ष आणलाय आणि सम्राट आणलाय.
संभाजीनगरचा लक्षा आणि हा सम्राट. आज ह्यांचं नियोजन कसं केलंय भैया?
लक्षासोबत आहे ना, ते अक्षय भोसले म्हणून सनी आहे, त्यांचा आहेर आहे.
हा. हा.
त्यांचा बैल.
आणि ह्याच्यासोबत?
याच्यासोबत अजून फेरा टाकला नाहीये, ते सांगताय की टाकू म्हणून सनी आपण फेरा.
चालतंय, शुभेच्छा भैया तुम्हाला.
शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय दादा?
एकसळ मधून.
एकसळ. आज कोणता बैल आणलाय?
हरण्या, पहिलवान सचिन दादा शेलार यांचा हरण्या.
आज हरण्याला आणलाय. आज हरण्याचं नियोजन कुणासोबत केलंय हो? बैल सुंदर आहे दादा, दिसाय देख नाही.
मस्त आहे.
आज कोणासोबत नियोजन?
श्याम आष्टेकर.
लकी सोबत आहे. चांगलं नियोजन आज केलंय. आणि हा कुठला बैल आहे?
कोरेगावकरांचा बैल आहे.
कोरेगावकरांचा शिवा.
शिवा.
ते नियोजन कोणासोबत आहे?
आता ते मालकांना माहित.
त्यांनीच केलंय का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आलाय पिंपडे.
पिंपुडे.
आज कोणता बैल आणलाय?
वजीर, प्रशांत कांबळे यांचा.
प्रशांत कांबळे यांचा वजीर आणलाय. आज कुणासोबत नियोजन केले त्याचं?
रायबान.
रायबान. कोणता हो रायबान?
राहुल चौधरी.
माग टॉप मध्ये पळत होता तोच रायबान का? हा फतरा. शुभेच्छा तुम्हाला दादा. बाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
कोरेगाव.
कोरेगाव इथलंच आहे शेजारचं. आज हा बैल आणलाय का? काय नाव आहे याचं?
सर्जा.
सर्जा.
हो.
आज नियोजन कोणासोबत केलंय?
हरण्या आहे वराटाचा.
वारडेकरांचा हरण्या. चांगला पायरा केलाय आज. तो बैल सारखा गुलालात असतो.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
कोरेगाव.
कोरेगाव. कोरेगावची आज लय बैल येणार हा?
हो, येणार की, जवळ आहे म्हणजे.
काय बैलाच नाव आपल्या? पाटील डिराकतोय हा?
एक शिंगी पाटील तर.
एक शिंगी पाटील. मैदान भरपूर झाले ना ह्या बैलाचे?
मैदान भरपूर झाले. आता तांदूळवाडी नंतर आत्ताच काढला. वरच्या हरण्यावर तांदूळवाडीत राहिला होता आणि आत्ताच काढला.
हा. होय.
बैलबंदीच्या काय जादा पळायला, त्यामुळे जास्त आपलं पळवत नाही. थांबून थांबून काढतो.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, गेम चेंजर परशा पण मैदानात दाखल झालाय. भैया नमस्कार. आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
तोंडल्याच्या माह्यावर.
मल्हार.
मल्हार सोबत आहे का? आज लय दिवसात परशाला बाहेर काढला.
हो, बैल आपला.
होय, आता साईराती झाला असेल.
हो.
चालते भैया, शुभेच्छा. मित्रांनो, कनेरखेडकरांचा माणिक पण मैदानात दाखल झालाय. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज माणिकचं नियोजन कसं केलंय पायऱ्याच?
माणिकचं नियोजन आहे सातारा एक्सप्रेस बरोबर.
आज टॉपचं नियोजन केलंय.
हो, गावा शेजारी मैदान आहे ना, 3 किलोमीटर.
हा हा हा,
अख्खं गाव बघा येणार, त्यामुळे टॉपचं नियोजन केलंय आज.
एक नंबर काय म्हणजे आज गाडी चांगली पळेल.
हो,
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कनेरखेडकरांचा सोन्या पण मैदानात दाखल झालेला आहे. दादा, आज कोणाबरोबर नियोजन सोन्याचं?
आज राजा
राजा गावातलं वासरू आहे का?
राजाने दुसरा निशान म्हणून आहे.
निशान.
बाहेर जाणार आहे.
होय,
बाहेर जातो मग त्याला सरळ करायचे आज.
चालतंय चालतंय. सोन्या करणार सर त्याला. शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार. कुठून आलाय?
सुसगाव.
सुसगाव, लांबून आलाय मग आज. आज कुठला बैल आणला?
बाब्या.
बाब्या. बाब्याचं नियोजन आज कुणासोबत केलंय?
उडान.
उडान कोणता हो?
कोरेगाव नाही.
कोरेगाव मधलाच काय? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शरदराय पाटील पुणे यांचा लक्ष पण मैदानात दाखल झालेला आहे. भाई, आज कुणासोबत नियोजन लावलंय त्याचं?
काय माहित नाही, मालक नाही आले.
हा, नाही माहित.
माहिती नाही का? नाही,
आज दडून पायरा आहे काय?
दडून नाही.
जुनं जुनं जाणत आहेत की तारेत. आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
काय नाही माहित.
नाही सांगितलं आबीनी, सांगितलं नाही तुम्हाला?
नाही काय.
चालतंय, शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठून आलाय?
बारामती निरावागज.
हा, होय.
निरावागज.
आज कुठला बैल आणला?
वादळ आणला.
आज वादळ आणलाय. वादळ
निरावागज.
आज वादळचं नियोजन कुणासोबत केलंय मग?
मथुरे शिंदेवाडीचा.
शिंदेवाडीकरांचा मथुर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया नमस्कार.
नमस्कार.
हा पण आपलाच का?
हो, आपलाच.
त्याचं काय नाव?
शंभू.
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 ह्याचं कोणासोबत नियोजन?
आज नियोजन ह्याच अनिल पाहुण्याच्या बुधवल्याचं बादलवर.
बादल सोबत आहे. चांगला पायरा आहे आज. शुभेच्छा भैया.
धन्यवाद.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
ह्याच गावचा आहे.
ह्याच गावचं आहे. हे वासर आणलंय का?
हो.
काय वासराचं नाव काय?
कॅप्टन.
कॅप्टन. आज कुणासोबत नियोजन केलं?
आज कुसमुडचा बैल आहे. कराड.
कुसमूरचा. काय नाव त्याचं?
शिवा.
शिवा. किती मैदान आहे मैदानाचं?
आता हे चौथं.
ह्या बैलाचं चौथं.
चौथं मैदान.
गुलाल झालाय का?
गुलाल नाही झाला, पण टाकाटाकीत उतरतोय 1-2 नंबर.
हा, चालतंय. शुभेच्छा भैया तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
आला घेऊन आज बादलला. आज कोणासोबत बादलचं नियोजन केलंय?
कोरेगावातलाच आहे.
कोरेगावचा बैल आहे का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आलाय हे आंबोडे.
आंबोड किनी आंबोड
आज काय वासरू आणलंय? काय नाव आहे त्याचं?
वासरू पाव आहे. सुरत्या.
हा, सुरत्या.
सुरत्या.
आणि त्या बैलाचं?
त्याचं सोन्या.
सोन्या. आज कोणासोबत नियोजन केलंय?
काय मला माहिती.
होय, शुभेच्छा तुम्हाला. भाया कुठून आलाय?
हा बघ, काय बैलाचं नाव काय आपल्या?
बैलाचं नाव महाराज आहे.
महाराज. महाराजचं नियोजन कोणासोबत केले आज?
महाराजचं नियोजन शेतलाच माहित आहे अजून.
शेटने केलंय का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठून आलाय?
शिरंबे.
शिरंबे.
हा.
आज हा बैल आणलाय का?
हा.
काय नाव आहे ह्याचं?
लक्ष.
लक्षा. आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
आता ती साहेबांनी नियोजन केलंय. त्यांच्या गावचं मैदान आहे. काय सांगितलं ना?
सांगितलं नाही. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
लक्ष, सातकरांचा लक्ष दोन्ही खाली.
हा का? आज कोणासोबत त्याचं नियोजन केलंय?
आज पुणेकरांचा भोगावकरांचा निशाण आहे. त्याची निंबा म्हणजे चांगल्या चांगल्या बैलांच्या त्याची हे झालेली आहे.
हा.
त्यांच्याबरोबर नियोजन केलेलं आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणलाय?
पुण्याचा आहे.
पुण्याचा.
निशान.
निशान. आज कोणासंग नियोजन केलंय त्याचं?
साप मधल्या प्रवीण भाऊ कदम यांच्या लक्षाबरोबर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठून आलाय? हा, कुठल्या गावाहून आलाय? वाघजाईवाडी. आज नाश्ता केला ना वाटतं तुम्ही? हा? बोलणं झालाय. काय बैलाचं नाव काय? जिगर. आज कोणासोबत पायरा आहे जिगरचा? हा, कनेरखेडकरांचा पाखरे आहे का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
कनेरखेड.
कनेरखेड. काय बैलाचं नाव काय आपलं? हा, पाखऱ्या.
पाखरे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पाखऱ्याचं नियोजन त्या जिगर सोबत केलंय. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली?
राजा आणि मोन्या.
हा राजा आहे का?
हा.
आणि हा मोन्या.
मोन्या.
आज पैऱ्यांचं नियोजन यांच्या हीच गाडी पाहणार आहे.
घरचीच गाडी आहे. घरचा साजच.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हिवरेकरांचा राजा आणि हिवरेकरांचा मोन्या.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
त्या साईडला घेऊ काय?
त्याची गाडी लावा. मी काय म्हणतो?
मित्रांनो, मांगडे तात्यांचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय. भाई, आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं पायऱ्याचं?
उत्तम भाऊच्या सर्जावर.
हा, उत्तम भाऊच्या सर्जासोबत सुंदरचं आज नियोजन आहे.
उत्तम भाऊचा सर्जा.
चांगले नियोजन आहे आज. नमस्कार. कुठून आलाय?
भाकरवाडी.
भाकरवाडी. आज हा बैल आणलाय का?
दोन आहेत.
तो पण आहे. आज काय नियोजन ह्यांचं?
ह्याच्यावर आहे.
कोंडलच्या बाबा.
होय, काय नाव आहे ह्याचं?
शिवा.
शिवान त्याचं. चालतंय, शुभेच्छा. बाया नमस्कार, कुठून आलाय?
किनीवरून.
किनी. काय बायलाच नाव काय आपल्या? चंद्रा. होय, आज कुणासोबत चंद्राचं नियोजन?
पेडगावचा नंद्या.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. श्याम आष्टेकरांचा लकी पण मैदानात दाखल झालेला आहे. आज दादा लकीचं नियोजन कोणासोबत केले हो?
पांडुमामा स्कूल.
हा.
त्याच्याबरोबर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
वाई.
वाय. आज कुठला बैल आणला?
तस्कर.
तस्कर आणलाय व्हय. आज नियोजन कोणासोबत केलं तस्करच?
प्रभूच्या वाडीचा शुगर आहे.
होय, चालतंय, शुभेच्छा भाया तुम्हाला. भाया नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय बायलाच नाव?
निगडीचा सोन्या.
निगडीचा सोन्या. सोन्याचं नियोजन आज कुणासोबत केलंय?
आज राजापूरचा राजा.
राजापूरच्या राजासोबत. शुभेच्छा. भाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
शिरंब्यातलं जाऊन.
शिरंब इथलंच आहे. काय बायलाच नाव काय आपल्या?
भुत्या.
भुत्या. भुत्याचं नियोजन कोणासोबत केलंय? खुर्शीकरांचा सोन्या बायांचा चांगला बैल आहे. शुभेच्छा तुम्हाला.